नमस्कार मंडळी, Food and good time चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पौष्टिक असे लाडू. नमस्कार मंडळी, Food and good time चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पौष्टिक असे लाडू आणि हे लाडू आपली इम्युनिटी बूस्ट करतात आणि हे दररोज सकाळी एक तरी लाडू आपण खाल्ला पाहिजे. तर पौष्टिक लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इकडे मी खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, काजू, बदाम, तीळ, डिंक, सुकं खोबरं मी इकडे खिसून घेतलेलं आहे, गूळ आणि मी इथे गोवर्धनचे घी घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता. चला तर मग आता आपण Recipe पाहूया. सर्वप्रथम मी इथे आता कढई चांगली गरम करून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तीळ टाकून भाजून घेऊयात. पावसाच्या दिवसात हे असे पदार्थ खाल्ले तर आपल्या शरीराला खूप चांगलं असतं. तीळ आपण तडतड होईपर्यंत चांगले भाजून घेणार आहोत. तर बघा, तडतड असा आवाज येऊ लागला आहे. तर अशा प्रकारे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपले तीळ चांगले भाजत आहेत. तर तीळ आपले चांगले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये मी सुकं खोबरं कट टाकून घेत आहे. सुकं खोबरंही आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेल टाकून पण भाजू शकता. तर खोबरं देखील आपण चांगलं असं भाजून घेणार आहोत. तर आता आपलं खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे, काढून घेऊयात. आता आपण थोडंसं तूप टाकून घेणार आहोत.
तर आपलं तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तूप चांगलं तापलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण डिंक टाकून घेऊया. आता आपण काढून घेऊयात. आता आपण त्याच तुपामध्ये काजू टाकून घेणार आहोत. काजू पण तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. आता आपले काजू चांगले तुपामध्ये तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. आता आपण त्यातच बदाम टाकून घेऊयात. बदाम पण चांगले फ्राय करून घ्यायचे तुपामध्ये. आता आपले बदाम पण तुपामध्ये चांगले भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात. आता आपण ह्याच्यातच खजूर पण फ्राय करून घेणार आहोत. सगळे पदार्थ आपण तुपामध्येच फ्राय करणार आहोत.
आता मी पहिल्यांदा बघतो.
फोड नको हे जरा.
आता आपले तुपात पण खजूर देखील चांगले फ्राय करून झालेले आहेत, काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण सगळे पदार्थ फ्राय करून घेतलेले आहेत. आता मी हे सगळं मिश्रण जाडसर असं मिक्सरला वाटून घेणार आहे. आता आपण गूळ मेल्ट करून घेणार आहोत. तो बघू शकता आता आपला गूळ मेल्ट होत आहे. मी इथे एक वाटी गूळ घेतला आहे आणि तो मी मेल्ट करून घेते. आपण खजूर टाकल्यामुळे मी एकच वाटी गूळ घेते, कारण का जास्त गोड होईल. तुम्हाला हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आता आपला गूळ चांगला मेल्ट झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण गरम मिश्रण गरम असल्याने आपण उलथन्यानेच हलवायचं आहे. आता आपण थोडं मिश्रण थंड होऊ देणार आहोत आणि त्यानंतर आपण लाडू वळून घेणार आहोत. आता आपण मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. आता आपण लाडू वळून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण लाडू वळून घेणार आहोत. आणि हा लाडू दररोज सकाळी एक खाल्ल्यास आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असा आहे आणि त्यामुळे आपली युमिनी इम्युनिटी पण बूस्ट होते आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते. तर तुम्ही पण हा लाडू नक्की ट्राय करा आणि दररोज हा लाडू खा. आणि तुम्हाला कशी वाटली आजची Recipe नक्कीच कमेंट करा आणि सांगा.
आता आपले पौष्टिक लाडू तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची Recipe नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.